परभणी येथील घटनेनंतर न्यायालयीन कोठडीत सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाल्याच्या निषेधार्थ आज जालना शहरातील चंदनजिरा परिसरात सकल आंबेडकरी संभाजीनगर मुख्य महामार्गावर चंदनजिरा इथं आंबेडकरी संघटनेच्या वतीनं रस्त्यावर येऊन निषेध व्यक्त करण्यात आलाय जोरदार घोषणाबाजी करत या ठिकाणी ठिया मांडून निषेध व्यक्त होत करत आहेत पोलिस अधिकाऱ्यांना निवेदन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले दरम्यान या प्रकरणातल्या दोषींना कडक शिक्षा व्हावी अशी मागणी यावेळी आंदोलकांनी केली आहे काय संभाजीनगर चंदन काही आंदोलन आहे काय नेमकी मागणी आज जे परभणीमध्ये वातावरण चिघळलेलं आहे एका मनुवाद्याने जातीवाद्यांनी भारतीय संविधानाची विटंबना केलेली आहे त्या विटंबनाच्या निषेधार्थ आम्ही आज इथे आंदोलन केलेलं आहे तसेच तिथे जे आमचे काही आंदोलक जे संविधानाचा अपमान झाल्यामुळे रस्त्यावर उतरलेले होते त्या जातीवादी पोलीस प्रशासनाने त्यांच्यावर अमानुष लाठी लाठीचार्ज केला माया बहिणीला आमच्या लाठीचार्ज केलेला आहे त्याच्यामध्ये एक आमचा भीमसैनिक शहीद झालेला आहे सूर्यवंशी सोमनाथ सूर्यवंशी म्हणून शहीद झालेला आहे त्याला व त्याच्या परिवाराला न्याय मिळावा यासाठी आम्ही आज रस्त्यावर उतरलेलो आहे तसेच तिथील जो एक सेवासिंग म्हणून जातीवादी मनुष्य आहे त्यांनी देखील आमच्या बहुजनांवर लाठीचार्ज केलेला आहे त्याला देखील कठोर कारवाई त्याच्यावर झाली पाहिजे त्यानंतर तिथली जे जातीवादी पोलीस पीआय निरीक्षक आहेत पी आय अशोक घोरपंड यांनी भीमा कोरेगाव मध्ये देखील जेव्हा दंगल घडली होती तेव्हा दलितांना मारायच काम केलं होतं आणि इथे देखील जे आता झालेलं प्र, आहे प्रकरण त्याच्यामध्ये देखील यांनी दलितांना अमानुषपणे लाठीचार्ज केलेला आहे आमच्या आया बहिणींना मारलेलं आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही इथे जमलेलो आहे दुसरीकडे पाहिलं तर परभणीमध्ये जिथे आंबेडकर वस्ती आहे दलित वस्ती तिथं बॉम्बिंग ऑपरेशन राबवत असल्याचा हो आरोप काही आंबेडकरी संघटनांनी केला या ते, ते चालूच आहे ना दादा बॉम्बिंग दा दा ऑपरेशनच्या निमित्ताने ते आमच्या दलितांवर दलितांबद्दल त्यांच्या डोक्यात एक राग आहे ते पियाय तो राग काढण्याचा प्रयत्न करत आणि असे वरून दगडफेक करत आहेत कुठे आया बहिणींना मारत आहेत आणि ते बघतच नाहीत का कोण काय तिथे गाड्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय रस्त्यात उभा राहिलेल्या गाड्यांना ते मारत आहेत गाड्या आणि पोलिसच आमच्या गाड्या ज्याच्यावर बाबासाहेबांचा फोटो दिसला चक्र दिसला त्याच्यावर लाठीचार्ज करून त्यांचं नुकसान करत आहेत दिनेश आत्माने जिल्हा अध्यक्ष रिपब्लिकन सेना